पिक्चर पहा. तर रात्री 9 ते 12चा मॅच तो शो पाहिला. आणि मग काय 12:30 वाजता निघालो मी आपल्या सायकलनं गावाच्या इकडे आले. तर आपल्या शालिग्राम आहे की ना आमच्या घराचा मागचा, याचा वावराजवळ आलो मी. तर तो ती सायाचं वडाचं झाड. तर मग मी चाललो होतो आपल्या सायकलनं, तो अचानक माझ्यासमोर आला पांढरे बक कपडे घालून एक जण आणि मला म्हणते, मला बिडी दे. आता हे जे भूत आहेत की नाही पोट्टे हो, हे कधी बिडी मागतात तर कधी तंबाखू, तर कधी चिलीम, तर कधी पाणी मागतात. आणि पाणी मागतात की नाही तर इरीजवळ आपल्याला घेऊन जातात आणि त्या इरीमध्ये ना ढकलून देतात.
ओ माव, हिरे ढकलून देतात?
आपा मग तुम्हाला बीड मागितली होती तर मग तुम्ही काय केलं हो?
अरे पोट्टे हो, मी काही बिडी पेत नाही ना, तंबाखू खातो. तर मी त्याला म्हटलं बिडी नाही माझजवळ, तंबाखू पाहिजे असेल तर घे. तो नाही म्हणे, मला बिडीच पाहिजे म्हणे. आणि एकदम माझ्या अंगावर आलो आणि मला ना असं जोरानं ढकलून दिलं. मी पडलो सायकलच्या खाली. मग काय सायाचा मला असा गुस्सा आला, मी दिली सायकल बाजूला फेकून आणि गेलो त्याच्या अंगावर आणि जा त्याला आदळलं म्या. आणि मग झाली भाऊ आमची फायटिंग चालू. कधी तो माया छातीवर बसे तर कधी मी त्याच्या छातीवर बसो. मी त्याला बुक्के मारतो, तो मला बुक्के मारे. आमची अशी फायटिंग चालू. मी उभ्यानं त्याला उचलो, असं दूर फेकून देऊ, कधी तो मला फेकून दे झाला. पण मी काही त्याला बसर नाही गेलो भाऊ. तर आमची अशी फायटिंग चालू होती. तर आजूबाजूच्या वावरात दोन चार लोक होते. गण्या त्या आबाई होता, त्यानं पाहिलं तर ते आले आवाज करत जोरजोऱ्यानं. त्याच्या मागं कुत्रेही आले. मग ते सगळं पाहून आहे ना तो भूत पाहून गेला. भाऊ अशी फायटिंग केली त्या आबाला विचारजो तू.
बाप रे आबा, मग पुढे काय झालं हो?
पुढे काय गड्या, भूताशी कुस्ती खेळून मग मी बी थकलो होतो ना, तर मग थोडासा असा पडून राहिलो मी. हां, आणि मग मला सगळे लोक पंडित घेऊन आले घरी.
माही तर लय जाम फाटून राहिले हो बा, मला तर लय भेव लागून राहिला. तुले कायचा भेव लागून राहिला बे मग? आपण सांगितलं ना नावराशी असेल त्यालाच भूत जमते म्हणून.
आबा अजून सांगा ना हो काही मग अशा भूताच्या गोष्टी.
अरे पोट्टे हो, आता मला वावरात जायला लागते रखवाली करायले. भूताच्या गोष्टी तुम्हाला ऐकायच्या आहेत ना, मग चला ना माझ्यासोबत वावरात कधी तिकडे. मग मी तुम्हाला भूताच्या गोष्टी सांगतो आणि भूत बी दाखवतो.
नाही हो आबा, मी नाही येत, मला नाही भूताच्या गोष्टी ऐकायच्या, माझी जाम फाटते, मी नाही येत बा तुमच्या वावरात. मी जातो माझ्या घरी. अय पट्टे हो, चला माझ्यासोबत चला, मला घरी सोडून द्या, मला लय भेव लागून राहिला, माझी जाम फाटून राहिली, चला माझ्यासोबत घरी चला, मला सोडून द्या घरी तुम्ही आता.